जे कोणीच करू शकलं नाही ते जेव्हा माणूस करतो त्यावेळेसच तो त्या ठिकाणी इलॉन मस्क तयार होतो. युथ आणि चेंज हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्स कडून ह्या अपेक्षा आहे की तुम्ही out of the box thinking केलं पाहिजे, कारण आपण जर युथ असाल तर आपल्याकडून हीच अपेक्षा आहे की आपण चेंज केला पाहिजे आणि तो सुद्धा चांगला पॉझिटिव्ह चेंज केला पाहिजे. Leadership is not about a position but it is about action taken in the right direction. आणि एक ध्येय असल्याशिवाय मला असं वाटतं की माणसाला यश मिळू शकत नाही. आणि आजचा युवक हे उद्याचं भविष्य असतं. श्रद्धा आणि निष्ठा आपल्याच ध्येयावर आपली असली पाहिजे. सगळं करत असताना आपण कोणासाठी थांबायचं नाही. जग जे करू शकत नाही ते काम मी करेल हे जेव्हा एखादा मुलगा किंवा मुलगी ठरवत नाही तोपर्यंत आपण यशस्वी होऊ शकत नाही. आपल्याला लहानपणापासून एक शिकवलेलं आहे की अंथरूण पाहून पाय पसरायचे. सोशल जे आपल्यावर प्रेशर आहे ते प्रेशरच्या बाहेर जाऊन आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही यशस्वी होणं म्हणजे हा देश यशस्वी होणं आहे. It is a great pleasure for me to be here at P C C O E college. Sorry, it's a C R. So that's how you should be aware of your brand, you know, and conscious about your brand. मला माझ्या नावामध्ये कोणी सत्यजितचा जी पहिला जरी टाकला तरी आवडत नाही. तो दुसरा आहे तर तो दुसराच पाहिजे. जे डबल ई टी पाहिजे तर जे डबल ई टीच पाहिजे, जे I T सुद्धा मला चालत नाही. असं जर कोणी लिहिलं तर मला थोडंसं मनामध्ये वाईट वाटतं आणि म्हणून मला I am so happy that you are so aware की काय चाललेलं आहे. I was told that I should speak in Marathi, पण इथे सगळा कार्यक्रमच तुम्ही इंग्लिशमध्ये, होस्ट इंग्लिशमध्ये बोलताय, so I am little confused. पण टेडेक्स आहे, मराठी सांगितलं आहे आणि होस्ट इंग्लिशमध्ये बोलतो आहे, असं सगळं कॉम्बिनेशन आता आपलं आहे. पण मी मला फार आनंद झाला आज आपल्याशी सगळ्यांशी संवाद करण्याची संधी मला मिळते आहे. मागच्या वर्षी देखील मला बोलवलं होतं, परंतु मी येऊ शकलो नाही आणि त्यामुळे आज मी ठरवलंच होतं की काही झालं तरी जायचंच आहे आणि त्यासाठी मी खास आपल्यामध्ये आलो. मला ही संधी दिल्याबद्दल आपल्या कॉलेजच्या सगळ्या मॅनेजमेंटचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. या कॉलेजनी मागच्या तीस वर्षामध्ये फार मोठं नाव कमवलेलं आहे. एक चांगला ब्रँड, एक चांगलं क्वालिटी ब्रँड म्हणून आपण सगळेजण पुढे येत आहेत, त्याबद्दल विशेष अभिनंदन मला या संस्थेचं या निमित्ताने केलं पाहिजे.
मला विषय दिला होता की युथ अँड चेंज या विषयावर आपण बोलावं. मला असं वाटतं की युथ आणि चेंज हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जोपर्यंत आपण काही चेंज करत नाही आणि तो पॉझिटिव्ह चेंज असत नाही, तोपर्यंत आपण युथ आहे याच गोष्टीवर खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. कारण आपण जर युथ असाल तर आपल्याकडून हीच अपेक्षा आहे की आपण चेंज केला पाहिजे आणि तो सुद्धा चांगला पॉझिटिव्ह चेंज केला पाहिजे. Leadership is not about a position, but it is about action taken in a right direction. आपण एका चांगल्या दिशेने जे पाऊल उचलतो त्याला खऱ्या अर्थाने लिडरशिप म्हणलं जातं. आणि आजचा युवक हे उद्याचं भविष्य असतं असं नेल्सन मंडेला सांगतात. आणि आज आपण पाहतो की आपला देश हा युवकांचा देश म्हणून पुढे आलेला आहे. इतक्या मोठ्या संख्येने आपल्याकडे युवक आहे. ती जी ताकद आपली आहे त्या ताकदीच्या जीवावर खऱ्या अर्थाने आपल्याला काम करायचं आहे. पण जोपर्यंत हा युवक एक चांगल्या दिशेने जात नाही, एका चांगल्या दिशेने काम करत नाही, प्रत्येक पाऊल त्याचं जर पॉझिटिव्ह डिरेक्शनच्या दृष्टीने नसेल तर मग त्याच्यामध्ये चिंतेचा विषय आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने यासारखे जे कार्यक्रम आहेत त्याच्यातून आपल्या समोर हे विचार मांडण्यासाठी अनेक लोक आलेले आहेत. इथे अनेक स्पीकर्स आलेले आहेत, ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातल्या चांगल्या गोष्टी सांगतील. मी काय खूप मोठा स्पीकर नाहीये किंवा खूप मोठं त्याच्यामध्ये काम नाही. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक युवक आहे जो कुठेतरी एका ध्येयांनी झपाटलेला आहे. आणि ध्येय असल्याशिवाय मला असं वाटतं की माणसाला यश मिळू शकत नाही. आणि ध्येय आणि इच्छा याच्यामध्ये खूप थिन लाईन असते. प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाला काहीतरी मोठं व्हायचं असतं, प्रत्येकाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायचं असतं, प्रत्येकाला बारा लाखाचं पॅकेज पाहिजे असतं, प्रत्येकाला वीस लाखाचं पॅकेज पाहिजे असतं, प्रत्येकाला एंटरप्रेन्योर व्हायचं असतं, प्रत्येकाला फोर्ब्स थर्टी मध्ये अंडर थर्टी मध्ये यायचं असतं. प्रत्येकाचे स्वप्न असतात, परंतु ते स्वप्न फक्त जर स्वप्न असतील तर ते यशस्वी होऊ शकत नाही. It should be a burning desire असं म्हणलं जातं की it should not merely be a wish. ते फक्त इच्छा असून चालत नाही, तर ते ध्येय असलं पाहिजे आणि त्याच्याकडे बघण्याचा एक बर्निंग डिझायर तुमच्या मनामध्ये असली पाहिजे की हे मला मिळवायचंच आहे. आणि म्हणून तुम्हाला एक महाभारतातली गोष्ट जी एकलव्याची आहे ती आपण सगळ्यांनी ऐकलीच असेल. एकलव्य कोण होता? एकलव्य हा एका आदिवासी कुटुंबात, अर्थात होता वेगळ्या कुटुंबातला, परंतु आदिवासी परिवारात लहानाचा मोठा झालेला एकलव्याला जेव्हा त्याचे द्रोणाचार्यांनी त्याला शिक्षण देण्यासाठी मनाई केली किंवा इच्छा म्हणजे ते शिक्षण देऊ शकले नाही, त्याला धनुर्विद्या शिकायची होती, ती धनुर्विद्या ते त्याला शिकू शकले नाही, कारण द्रोणाचार्यांवर काही त्या काळातले कंपल्शन होते, ते त्यांना शिकू शकत नव्हते. कौरव आणि पांडव सोडून कोणालाही शिकवायचं नाही, यादव वंशीयच माणसाला शिकवायचं असं द्रोणाचार्यांवर त्यावेळेस. आता आपण कंपन्यांमध्ये नोकरी करतो, आपल्याला बऱ्याच टर्म्स अँड कंडिशन्स असतात, तुम्ही असं करू शकत नाही, तसं करू शकत नाही. तशीच द्रोणाचार्यांनाही एक अट टाकली गेली होती की तुम्ही यादव वंशीय माणसांनाच फक्त शिकवणार, त्याच्या बाहेर त्याला शिकवणार नाही. आणि त्याच्यामुळं एकलव्याला धनुर्विद्या शिकण्याची इच्छा असून देखील द्रोणाचार्य शिकू शकले नाही.
परंतु एकलव्य म्हणून थांबला नाही. एकलव्याने काय केलं? एकलव्याने स्वतः जंगलामध्ये धनुर्विद्येचा ची प्रॅक्टिस केली, ते शिक्षण घेतलं आणि मातीचा द्रोणाचार्यांचा पुतळा ठेवून त्या पुतळ्यासमोर द्रोणाचार्यच मला शिकवतायत या आविर्भावामध्ये द्रोणाचार्यांनी शिक्षण घेतलं आणि तो जगातला त्या काळातल्या जगातला सगळ्यात उत्कृष्ट असा धनुर्विद्येमधला निशाणेबाज ठरला होता की जो अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ झाला. आणि म्हणून मला आपल्याला आज एकच गोष्ट सांगायची आहे की परिस्थिती तुम्हाला थांबवेल, परिस्थिती तुमच्या विरोधात असेल, परिस्थिती तुम्हाला अनेक वेळा खचून जाण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल, परंतु तरी खचून न जाता आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयावर जोपर्यंत आपण ईर्ष्येने पेटत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की आपण जगातलं उत्तम काम कोण होऊ शकत नाही. आणि म्हणून कुणासाठी थांबू नका. मला आजच्या तुम्हाला या सगळ्याही पूर्ण माझ्या दहा पंधरा वीस मिनिटाच्या बोलण्यात एकच बॉटम लाईन सांगायची आहे की कुणासाठी थांबू नका. कोणीतरी येईल, परिस्थिती सुधरेल, कोणीतरी मला मदत करेल, हा विचार डोक्यातून काढून टाका आणि तुमच्या तुमच्या विचाराने तुम्ही याच्यामध्ये काम करा. जर याची ही जर ही, ही एक प्रक्रिया आहे, कोणतंही स्वप्न पूर्ण करून घ्यायचं असेल तर ती एक प्रक्रिया आहे, there is a process. मनामध्ये इच्छा आली की ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला त्या प्रक्रियेचा भाग व्हावाच लागतं. त्याच्यामध्ये ध्येय निश्चिती असावं लागते, गोल सेटिंग असावं लागतं. ते गोल सेट केल्यानंतर त्याच्या पद्धतीने प्लॅनिंग असावं लागतं. त्या प्लॅनिंगला पर्सिस्टंट प्रयत्न असावा लागतात, त्याला एक सातत्य असावं लागतं, त्याच्यामध्ये एक निष्ठा असावं लागते, त्याच्यामध्ये आपली श्रद्धा असावं लागते की जे काम आपण करतोय ते चांगलंच आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला मोठं व्हायचं आहे. ही श्रद्धा आणि निष्ठा आपल्याच ध्येयावर आपली असली पाहिजे. हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण करतो त्याच वेळेस एक युवक जो आहे तो यशस्वी होत असतो आणि तो पुढे जात असतो आणि पॉझिटिव्ह चेंज करत असतो. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या भगतसिंगांचं उदाहरण असेल किंवा आपण पाहिलं पाहिलं की मलाला नावाची एक मुलगी अफगाणिस्तान मधल्या स्त्री शिक्षणासाठी काम करते. ग्रेटा थनबर्ग सारखी एक मुलगी ग्लोबल चॅलेंज, ग्लोबल वॉर्मिंगच्या विरुद्ध एक काम करते. हे सगळे लोक आपापल्या ध्येयाने झपाटलेले होते आणि म्हणूनच ते आज जगामधले फार यशस्वी असे नावं आपण घेतो आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण कोणासाठी थांबायचं नाही हा एक मंत्र आपण सगळ्यांनी जीवनामध्ये ठेवला पाहिजे. जगातले जे दहा टॉपचे श्रीमंत लोक आहेत, जगातले जे टॉपचे दहा श्रीमंत लोक आहेत, त्या दहा पैकी नऊ लोक हे फर्स्ट जनरेशन आंत्रप्रेन्योर्स आहेत. त्यांच्या घरामध्ये कोणीही बिझनेस करत नव्हतं किंवा करत असेल तरी तेवढा मोठा करत नव्हतं. मग तुम्ही मार्क झुकरबर्ग घ्या, टिम कुक घ्या किंवा कोणीही माणसं घ्या, स्टीव्ह जॉब्स घ्या, हे सगळे लोक फर्स्ट जनरेशन आंतरप्रिनर आहे. तीस वर्षाच्या व्यवसायामध्ये, पंचवीस तीस वर्षाच्या व्यवसायामध्ये इलॉन मस्क सारखा माणूस हा जगातला इतका श्रीमंत माणूस होतो की एक नंबर आणि दोन नंबर मध्ये सुद्धा आता इतका मोठा अंतर पडलेलं आहे की एक नंबरला जाणं सुद्धा आता लवकर कोणाला शक्य होत नाहीये. आणि त्याचे एकमेव कारण आहे की त्यांनी एक आयडिया घेतली, त्या आयडिया ठरवली, त्याचं गोल ठरवलं, त्याच्या पद्धतीने झपाटले आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं आणि म्हणूनच ते खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकलेले आहेत. खरं तर हे सगळं करत असताना मला असं वाटतं की आजची जी आपली सगळी युथ आहे, आपण प्रत्येक जण कशा ना कशावर तरी अवलंबून राहिलेलो आहे. आपण परिस्थितीवर अवलंबून आहे, आपण अपॉर्च्युनिटीची वाट बघत आहे की कोणीतरी मला संधी देईल आणि मग मी काम करेल. आपण कुठेतरी एक असं सर्कमस्टन्सेस तयार होण्याची वाट पाहत असतो की ते सर्कमस्टन्सेस तयार होतील आणि मग ते मला संधी देतील आणि मग मी काम करेल. मला असं वाटतं की तिथंच खऱ्या अर्थाने भारतातला युवक जो आहे तो फसलेला आहे. भारताच्या युवकाला याचे ही हे सगळं भेदून त्याला बाहेर पडणं गरजेचं आहे आणि कुणासाठी न थांबता जग जे करू शकत नाही ते काम मी करेल हे जेव्हा एखादा मुलगा किंवा मुलगी ठरवत नाही तोपर्यंत आपण यशस्वी होऊ शकत नाही. आज आपण पाहतो की जगामधले युनिकॉर्न्स आपण पाहिले, किती युनिकॉर्न्स आहेत भारतामध्ये. शंभर युनिकॉर्न झाले तर आपण खूप मोठ्या संख्येने आपण त्याचा गवगवा केला, परंतु जगातल्या टॉपचं युनिकॉर्न आणि भारतातले सगळे शंभर युनिकॉर्न यांची जर आपण टर्नओव्हर आणि नेटवर्थ जर बघितली तर ती जवळजवळ सारखी आहे. म्हणजे जगातला नंबर वनचा युनिकॉर्न आणि भारतातले शंभर शंभर युनिकॉर्न यांची नेटवर्थ जर सारखी असेल तर आपण अजून जगाच्या किती पाठीमागे आहोत याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही इंजिनिअरिंगचे स्टुडंट्स आहात, इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्स कडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्स कडून ह्या अपेक्षा आहेत की तुम्ही out of the box thinking केलं पाहिजे, तुम्ही काहीतरी असं केलं पाहिजे जे कोणीच करू शकलं नाही. ते जेव्हा माणूस करतो त्यावेळेसच तो त्या ठिकाणी इलॉन मस्क तयार होतो, त्याच वेळेस तो मार्क झुकरबर्ग तयार होतो, असं तसं तयार होत नाही. आणि म्हणून हे जे काम करायचंय आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं मला आज सांगण्यात आलं की सोशल प्रेशर, सोशल प्रेशरवर काहीतरी बोला असं मला खरं तर सांगितलं. मला आपल्याला सांगायचंय की सोशल प्रेशर तर आपल्यावर असं असतं की ते आपल्याला काहीच करू देत नसतं. आपले आई वडील असतात, आपले मित्र असतात, आपले नातेवाईक असतात, ते आपल्याला काहीच करू देत नसतात. आपल्याला लहानपणापासून एक शिकवलेलं आहे की अंथरूण पाहून पाय पसरायचे. जेवढी आपली कॅपॅसिटी आहे तेवढंच काम करायचं, त्याच्यापेक्षा जास्त काम करायचं नाही, हे आपल्याला लहानपणापासून शिकवलं. अंथरूण पाहून पाय पसरायचं जर असतं तर इलॉन मस्क स्पेसएक्स नावाची कंपनी तयारच करू शकला नसता की जी स्पेसमध्ये जाईल आणि परत माणसांना घेऊन येईल असा विचार तो करू शकला नसता.
त्यामुळे आउट ऑफ the box विचार करणं म्हणजेच अंथरूण पाहून पाय पसरण्याच्या विरोधात माझ्या मनामध्ये जी कल्पना आहे, माझ्या मनात जी संकल्पना आहे ती मी पूर्ण करेलच आणि ती करूनच राहील. इनोव्हेशन त्याच्यामध्ये मी आणल्याशिवाय राहणार नाही. हे जोपर्यंत आमचा युवक करणार नाही तोपर्यंत त्याला जो चेंज पाहिजे तो होऊ शकत नाही. गमतीने आपण कायम म्हणत असतो, आपली आई जी असते ती आपल्याला कायम सांगत असते की बाबा जरा जपून बर का, आपल्याला जे झेपल तेच कर, आपल्याला जसं जमेल तसंच कर, उगाच जास्तच काही अडचण वाढू नको, कर्ज वाढू नको, अशा अनेक गोष्टी आपल्याला आपली विशेष करून आई सांगत असते. आणि म्हणून माझा एक मित्र मला कायम असं म्हणायचा की इलॉन मस्कच्या आईने जर इलॉन मस्कला सांगितलं असतं की तू कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग केलेलं आहे तर तू आता नोकरीच कर, बाकीचे उद्योग करू नको, तर इलॉन मस्क एवढं मोठी क्रांती करू शकला नसता. आणि म्हणून आपल्याला सोशल जे आपले बॅरिकेड्स आहेत त्याच्या बाहेर जाऊन विचार करणं गरजेचं आहे. सोशल जे आपल्यावर प्रेशर आहे ते प्रेशरच्या बाहेर जाऊन आपल्याला विचार करण्या करणं गरजेचं आहे. तुम्हाला लोक वेडं म्हणतील आणि जे वेडे आहेत त्यांनी इतिहास घडवलेला आहे हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जेव्हा जेव्हा त्याला वेडं म्हणलं जातं तेव्हा तेव्हा त्याच्या हातून काहीतरी वेगळं काम होतंय असं म्हणलं जातं आणि त्याच्यातूनच इतिहास घडतो. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की वेडं झाल्याशिवाय, आपल्या ध्येयापोटी आपण झपाटल्याशिवाय, आपल्या फक्त मिअरली इच्छा न ठेवता त्याच्यामध्ये आपण काम केल्याशिवाय आपण यशस्वी होऊ शकत नाही. आणि तुम्ही यशस्वी होणं म्हणजे हा देश यशस्वी होणं आहे. माझ्या युवक मित्रांना आणि मैत्रिणींना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही थोडस स्वतःचा विचार आपण केला पाहिजे. जगाचा विचार करणं, देशाचा विचार करणं, समाजाचा विचार करणं, आपल्या जातीचा विचार करणं, आपल्या नातेवाईकांचा विचार करणं, ह्याच्याही पलीकडे जाऊन आपण स्वतःचा विचार केला पाहिजे. कारण तुमची प्रगती म्हणजेच या देशाची प्रगती आहे, तुमची प्रगती म्हणजेच या जगाची प्रगती आहे. तुम्ही वेगळं काही करणार नाहीये हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक जण आपण पाहतो की जगाची चिंता करतो, देशाची चिंता करतो आणि स्वतः मात्र तिथं कुठेतरी बसलेला असतो. टपरीवर बसायची जगाची चिंता करायची असं काही काम चालत नाही. आणि म्हणून स्वतः स्वतः मोठं होणं, तुम्ही मोठं होणं म्हणजेच भारत मोठा होणं आणि तुम्ही मोठं होणं म्हणजेच जग मोठं होणं, हेच एक मंत्र आजच्या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे. त्याच्यामुळे कुणासाठी थांबू नका, कोणाच्याही प्रेशरमध्ये येऊ नका, बाहेर पडा आणि काहीतरी इतिहास घडवणार काम तुमच्या हातून होऊ द्या. एवढ्याच तुम्हाला आजच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.